नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीन बाजारभाव हळूहळू वाढताना दिसत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती असणार आहे जळगाव. त्रेचाळीस क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. पाच हजार नऊ क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर एकतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. तीन हजार सहाशे क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर त्रेचाळीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. नऊ हजार पंचेचाळीस क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा. चार हजार पाचशे क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. सोळा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे सोयाबीनचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.